नमस्कार मंडळी, तडतडत्या जिऱ्यांची आणि लसणाची फोडणी, वरून थोडासा गरम मसाला आणि अजून बरंच काही टाकून बनवलेली ही आलू मेथी अगदी गरमागरम, सोबतीला गरम पोळी किंवा पराठा किंवा राईस आणि मग ती खाण्याची मजा. किचन स्वाद तडकामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एका कढईमध्ये पहा, इथे आपण थोडंसं सढळ हाताने तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरे टाका. जिरे थोडेसे चांगले आपल्याला ब्राउनिश होऊ द्यायचे आहेत. यानंतर हिंग, त्यानंतर आपण इथे फक्त लसणाची पेस्ट टाकली आहे आणि 2 कांदे आपण पहा या प्रकारे बारीक चिरलेले देखील यामध्ये लगेच टाकले. तर इथे जिरा आपल्याला चांगला तडतडू द्यायचा आहे, डार्क ब्राऊन रंग असा त्याला आला पाहिजे. आणि कांदा एकदा चांगला थोडासा मऊ झाला की यामध्ये लगेच आपण पील करून बटाट्याच्या या प्रकारे ज्या फोडी तयार केलेल्या होत्या तर या फोडी आपल्याला लगेच यामध्ये टाकून द्यायच्या. तर इथे उकडलेला बटाटा आपल्याला वापरण्याची गरज नाही आहे. यानंतर हळद 1 टीस्पून, यानंतर काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून आणि जिरा पावडर देखील आपण अर्धा ते पाऊण टीस्पून टाकली आहे. आणि वरून थोडंसं मीठ चवीपुरतं टाका आणि पुन्हा एकदा चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या बटाट्याच्या फोडी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायच्यात. तर या प्रकारे कव्हर आपण करून ठेवलं. साधारण एक 4 ते 5 मिनिट कव्हर करा, फ्लेम मात्र लो ठेवा आणि आपला बटाटा आता बऱ्यापैकी शिजलेला असेल. यामध्ये आपण 2 ते 3 लाल मिरच्या देखील या प्रकारे तुकडे करून आपण टाकले. आता मसाल्यांमध्ये पहा, अजून आपल्याला इथे काश्मीरी लाल तिखट आपण वापरले साधारण अर्धा टेबलस्पून आणि गरम मसाला देखील अर्धा टेबलस्पून याच स्टेपला आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. फक्त 2 मिनिट आता या प्रकारे परतवून घ्या, कारण बटाटे आपले चांगल्या प्रकारे वाफवले गेलेत आणि तसंही आपल्याला माहिती आहे की पील केल्यानंतर बटाटा तसाही लवकरच शिजतो. आणि धुवून थोडीशी सुकवून अगदी बारीक चिरलेली मेथीची भाजी आपण यामध्ये आता ॲड करूया. तर इथे पहा, मेथी जितकी बारीक आपण चिरली तितकी चिरली आहे आणि यानंतर चांगलं मिक्स एकदा करून घ्या. मिक्स केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा अगदी एक 4 ते 5 मिनिटाची याची वाफ आपल्याला काढावी लागणार आहे. तर पुन्हा आपण एक 3 ते 4 मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवरती याची वाफ काढली आहे की जेणेकरून मसाले, भाजी आणि उरलेली बटाट्यातली कसर जी आहे तर ती देखील शिजून निघेल आणि आपली ही आलू मेथी जिरा तडक्याची गरमागरम खाण्यासाठी मंडळी तयार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही एकदा करून पहा आणि याची टेस्ट पहा किती अगदी लाजवाब लागते. तर व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.